मित्रांनो मी मुकुंद गुरुली तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर हे आजच्या महादेव ग्रुपचे म्हणजे सिली ग्रुपचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत सर तुमचा परिचय नेरला द्यालिक्राम आठकाम सर म्हणजे कधीपासून तुम्ही शंकरपटामध्ये छंद एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तेव्हापासून मग ड्रायव्हर आहे का आ तर सर आजची जोडी हकलताना काय अनुभव होता अनुभव होता ना आपल्याला अनुभव होता मग दुसरा मुलगा बसवला हे नुसार नाही का, हो का। दुसऱ्या मुलाला बसवलं हो आपण सजेशन दिलं आपण सजेशन दिलं त्या सजेशन मुळे त्यांना हकलले विजय झाला चांगला तर सर ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे तयारी कशी करावी लागते माणसाला

धन्यवाद <laughs> सर सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे मित्रांनो झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं झाडीपट्टी मिनघरी ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील इथे तुम्ही बघू शकता इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्राईबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो पन्नास हजार सबस्क्राईबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत पहिलं बक्षीस एक हजार रुपये त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये मित्रांनो तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या धन्यवाद मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडीपट्टी मिनगिर या चॅनलला सबस्क्राईब करा वेलायकन दाबायला विसरू नका नाट जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील धन्यवाद